नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आज गुरुवार दिनांक एकवीस अकरा दोन हजार चोवीस म्हणजेच आज आहे गुरुपुष्यामृत योग. तर आजचा हा जो गुरुपुष्यामृत योग आहे तो या वर्षातील शेवटचा असा योग आहे. पंचांगात दिल्याप्रमाणे हा आजचा गुरुपुष्यामृत योग विशेष फलदायी आहे, कारण आज कालाष्टमी आहे, कराष्टमी आहे, आज अमृत सिद्धियोग आहे, सर्व कार्यसिद्धियोग पण आहे, साध्य योग, देव नक्षत्र, पुष्य नक्षत्र तर असतेच या दिवशी. असा अतिशुभ आणि सर्वार्थ सिद्धी योग आज आहे. तर दिलेली सेवा उपाय सेवा करून आपण गुरुकृपा प्राप्त करून घेऊ शकतो. तर आज गुरुवार आहे. सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत या आरोग्यदायी, शुभदायी, लक्ष्मीकारक, धनदायी गुरुपुष्यामृत योगाचा शुभदायी पुण्यकाल आहे. या काळामध्ये आवर्जून shree swami charitra saramrut या पोथीचा एक पाठ अवश्य करावा. तसेच अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करावा. या सेवेने श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्यावर कृपा होईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी सतत प्रसन्न राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतर सेवा आणि या दिवसाचे महत्त्व काय हे जाणून घेणार आहोत. श्री प्रभू रामचंद्रांचे लग्न या गुरुपुष्यामृत योगावर लागले होते, परंतु साक्षात परमेश्वर असून सुद्धा त्यांचा संसार सुखाचा झाला नाही. वैवाहिक आयुष्य अत्यंत खडतर होते. त्यांना वनवास देखील भोगावा लागला. तेव्हापासून अशी एक धारणा आहे किंवा प्रथा रूढ झाली आहे की या योगावर विवाह करत नाही. बाकी सर्व कार्यास शुभ आणि पुण्यदायी असा हा योग असतो. गुरुवारी आलेले हे पुष्य नक्षत्र मात्र लहान बालकांना औषध प्राशन करण्याकरता व सुवर्णजल प्राशन करण्यासाठी फार उपयुक्त असते. हे नक्षत्र श्री लक्ष्मीकारक आहे. चांदीचे निरंजन या नक्षत्रावर आणून सलग बारा दिवस चढत्या क्रमाने वात प्रज्वलित करून लावावी व नंतरचे बारा दिवस उतरत्या क्रमाने एक एक वात कमी करावी. शुद्ध गाईचे तूप वापरावे. हा अत्यंत प्रभावी असा लक्ष्मी प्राप्ती व आर्थिक प्रगतीसाठी उपाय आहे. अर्थातच त्या व्यक्तीने नित्यसेवा केलेली असणे अत्यंत गरजेचे आहे, त्यामुळे या सेवेचे फळ लवकर मिळते. तसेच या पुण्यकाळामध्ये नित्यसेवा ग्रंथातील धन्वंतरी मंत्राचा व सर्व रोगनाशक मंत्रांचा एक माळ जप करून ते तीर्थ घरात सर्वांनी घ्यावे. नित्यसेवा या काळात करता आली तर अतिउत्तमच आहे. तसेच हा योग लहान बालकांना औषधीयुक्त सुवर्णजल प्राशन म्हणजेच पिण्यासाठी करण्यासाठी अत्यंत शुभ असा आहे. यास सुवर्ण प्राशन संस्कार देखील म्हणतात.
पुष्य नक्षत्र हे औषधी व रोग निवारण करणारे शुभ नक्षत्र आहे. डॉक्टरांनी लिहून दिलेली औषधे घेण्याची सुरुवात जमले तर या गुरुपुष्यामृत योगावर करावी. या अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक सेवा मार्गातील स्वामींची नित्यसेवा जर आपण मनोभावे करत असाल तर ये या स्वरूपाचे विशिष्ट हेतूने शुभ दिवशी केलेले तोडगे, उपाय यांचा लाभ होतो. या पोस्टमधील सर्व माहिती ज्ञान दिंडोरी प्रणित ग्रंथात दिलेले आहे. तर आज आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ.